उपवासाला तोच साबुदाणाची खिचडी, भगर आणि तळलेलं खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज हे मोतीचूरचे लाडू झालेच पाहिजेत. हो, हे आहे sabudana मोती चुर लाडू. बनवायला जेवढे सोपे, दिसायला तेवढेच भन्नाट आणि एकदा बनवून आठ दिवस तुम्ही हे स्टोअरसुद्धा करू शकता. ना साखरेचा पाक करायचा आहे, ना कुठला मार्केटमधून महागडं इन्ग्रेडियंट आपल्याला विकत आणायचा आहे. Navratri Special उपवास रेसिपीज आपण पाहत आहे. तर चला मंडळी, आज बनवूयात उपवास स्पेशल मोतीचूरचे लाडू. मी आहे स्वाती आणि Swatis recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता हे लाडू बनवायचे आहेत तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे बारीक वारा sabudana. पाहू शकता हा असा बारीक येतो बघा. sabudana तीन प्रकारचा येतो. एक असतो असा हा बारीक आणि हा रेग्युलर असतो ना, आपण साबुदाणाची खिचडी वगैरे बनवतो तर रेग्युलर आणतो ना, आणि हा एक बारीक येतो बघा. आता या जाड साबुदाण्याचे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे मी हा बारीक sabudana चार तास आधी भिजत घातला होता. आता याच्यामध्ये पाणी असो अगर नसो तरीही सुद्धा चाळणीवरती याला थोड्या वेळासाठी निथळत ठेवावं, म्हणजे असलं नसलं पाणी निघून जाईल. पाहू शकता अगदी मोकळा मोकळा आपला sabudana भिजलेला आहे, तरीही सुद्धा आपण याला चाळणीवरती ठेवलेला आहे. आता याला आपण दोन मिनिटांसाठी साईडला ठेवूयात आणि वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे. तर गॅसवरती मी कढाई घेतलेली आहे. शक्यतोवर कढाई नॉनस्टिकची घ्या, म्हणजे काय हे चिपकणार नाही. लोखंडाची वगैरे घेऊ नका, लवकर चिपकेल त्याला म्हणून. नसेल नॉनस्टिकची तुम्ही वापरत नसाल तर काहीच हरकत नाही, घरातली कुठली घेतली तरी चालेल, पण शक्यतो जाड बुडाची घ्या, कारण आपल्याला साबुदाण्याचा पदार्थ बनवायचा आहे आणि sabudana मुळातच चिकट असतो, हो की नाही. तर काय केलेलं आहे, एक चमचा तूप घालून काजू आपण याच्यावरती परतून घेतले. आता काजूच का घातले तर उपवासासाठी काजू बदाम आपण खातोच, मेलन सीड्स असतील तर आणखी छान, कारण मोतीचूरच्या लाडवावरती मेलन सीड्सच असतात, पण माझ्याकडे नव्हते, मग काजू होते म्हणून म्हटलं चला काजू भाजून घेऊयात, कारण त्या लाडवामध्ये असा पांढरा हा काजू दिसला ना तर खूप भारी दिसतो. आता परत एक चमचा आपण तूप घातलेला आहे आणि आता हा निथळत ठेवलेला sabudana आपण याच्यावरती परतून घेऊयात. आता साबुदाण्याचा रंग, टेक्स्चर तुम्ही सध्या पाहून घ्या आणि जसं जसं आपण याला भाजू तर नंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता, म्हणजे फरक तुमच्या लक्षात येईल. आता सतत चालवत गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे आणि सतत चालवत आपण हा sabudana एक चमचा तुपावरती परत परत करून घेत आहे, म्हणजेच भाजून घेत आहे. हलकासा भाजल्यामुळे काय होईल आपल्याला या साबुदाण्याला याचा कच्चेपणा तर निघून जाईलच, सोबतच हा ट्रान्सपरंट होईल, म्हणजे दिसायला अगदी मस्त असा लक्षात सुद्धा येणार नाही हा लाडू खाताना कोणाच्या की हे लाडू साबुदाण्याचे बनलेले आहेत. पाहू शकता भाजता भाजता सहा सात मिनिटं झालेले आहेत जेमतेम आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता sabudana असा ट्रान्सपरंट झालेला आहे, हलकासा असं शाईन सुद्धा आली याच्यावरती आणि आता हे चिकटायला लागलेलं आहे कारण याने याचा स्वतःचा स्टार्च सोडायला सुरुवात केली. या स्टेजला काय करायचं, जेवढा sabudana घेतला होता तेवढी साखर घालावी. आता इथे मी एक वाटी sabudana घेतला होता, त्यासाठी एक वाटी साखर घातलेली आहे. प्रमाण व्यवस्थित आहे, एकास एक, जास्त गोडही होत नाही आणि फिक्कही होत नाही. लाडू वडतोय तर प्रमाणाकडे लक्ष देणं आवश्यक असतं, म्हणजे लाडू चुकणार नाहीत. तसेही लाडू चुकले तर काय करावं मी पुढे सांगणारच आहे. तर आता पाहू शकता साखर घालून आपण आता हे परत छान असं शिजून घेऊयात. साखर घातली तर हलकंसं पातळ होतं हे, कारण साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता अजिबातही सोडून जायचं नाही, सतत चालवत आपण हे भाजून घेत आहे. मस्त साखर विरघडली, सारण पातळसर झालेलं आहे. आता इथे आपण फूड कलर घातलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसाल तुम्ही उपवासाला खात तर नका घालू. पांढरे लाडूसुद्धा छान दिसतात, पण आता मोतीचूरचा लाडवाचं नाव दिलेलं आहे म्हणून मी हा रंग याच्यामध्ये घातलेला आहे. आता जर याच-, तुमच्याकडे जर केसर असेल तर केसर दुधामध्ये थोडंसं वेळ ठेवून ते दूधसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, किंवा मग रोबजा सरबत असतं की नाही ते एक चमचा घातला तरीही चालेल, रंगही येईल, चवही येईल. भरपूर ऑप्शन मी तुम्हाला इथे दिलेत, कारण उपवास स्पेशल बनवतोय आणि उपवास म्हटलं की प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात. काही जण काही खातात, काही जण अजिबात ते खात नाहीत उपवासाला, असं असतं. म्हणून तुमच्याकडे जे चालेल ते तुम्ही करा. जसं मी आधी सांगितलं, रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला पांढरे लाडू ठेवले तरीही चालतील बघा. इथे पाहू शकता साखर पूर्णपणे विरघडलेली आहे आणि आता हे छान असं पातळसर दिसतंय. आता आपल्याला हे जोवर शिजवायचं आहे तोवर हे कढाईला सोडणार नाही, सतत चालवत आपण आता हे शिजवून घेऊयात. जेमतेम हे लाडू बनवायला दहा ते पंधरा मिनिटं लागतील बघा. आता किती क्वांटिटीमध्ये तुम्ही हे लाडू बनवताय त्यानुसार. आणि या पद्धतीने हे लाडू एकदा बनवले तर आठ दहा दिवसही खराब होणार नाहीत. पण हे लाडू दिसायला एवढे सुरेख दिसतात, खायला एवढे चविष्ट बनतात की एका दिवसातच संपून जातात. कारण ज्यांना उपवास नाही ते सुद्धा मागून हे लाडू खातात की जणू काही हे मोतीचूरचाच लाडू आहे असंच त्यांना वाटेल. जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हाच त्यांच्या लक्षात येईल. पाहू शकता सारण आता आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि कढाईला सुद्धा सोडत आहे, पण अजून हे लाडू वडण्यासाठी परफेक्ट नाहीये, तर याला आपण आणखी दोन तीन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात.
तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, रेसिपी स्किप करून पाहू नका, पुढे पुढे घेऊन पाहू नका. त्याने काय होते मग तुम्ही छोट्या छोट्या टिप्स विसरता आणि मग लाडू म्हणा किंवा कुठलीही रेसिपी परफेक्ट बनत नाही. म्हणून रेसिपी डिटेलमध्ये पहा. पाहू शकता इथे आपण जे भाजून घेतले होते तुपावरती काजू ते सुद्धा घातले आणि एक चमचा तूप या स्टेजला घालावं. आता ते का, तर आता हे जे आपला sabudana आहे हो की नाही, तो मुळातच चिकट असतो, शिजवल्यानंतर आणखीनच चिकट होतो, म्हणून लाडू चिकट न व्हावा यासाठी शेवटी एक चमचा तूप जरूर घालावं. पाहू शकता कढईला आता हे सोडत आहे, तरी मी याला दोन ते तीन मिनिटांसाठी परत परत करून घेत आहे. हे लाडूचं भाजताना मला पूर्ण आठ मिनिटं लागलेले आहेत बघा. आता कमी जास्त होऊ शकतात कारण ते गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा निर्भर असतं. मी तुम्हाला शेवटी दाखवतेच की आपल्याला सारण कसं हवंय. आणि इथे जर लाडू वळताना लाडू रेंगतोय, लाडू वळता येत नाही म्हणजे समजायचं की हे सारण व्यवस्थित भाजलं गेलेलं नाहीये, तर परत कढईमध्ये ते एक दोन मिनिटासाठी भाजून घ्यावं. आणि जर जास्तच पाक झाला, जास्तच भाजलं गेलं तर अशा वेळेस काय करावं, परत ते सारण कढईत घालावं, हलकंसं गरम पाण्याचा हपका त्यावरती द्यावा आणि ते परत शिजून घ्यावं. म्हणजे लाडू चुकायचा चान्सच नाही. घट्ट झाला तरी उपाय सांगितला, पातळ आहे तरी उपाय सांगितला. थंड करायला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पाहू शकता जसं जसं थंड होत आहे तसं तसं हे आकसून येत आहे आणि हे sabudana आहे त्यामुळे जसा जसा हा थंड होईल ना तसा तसा हा मिळून येईल. म्हणून लाडू वळायची घाई करू नका, छान थंड होऊ द्या बघा. आणि हाताला जर चिपकत असेल ना तर तूप लावून घ्या आणि मस्त असा लाडू वळून घ्या. अजूनही गरम आहे त्यामुळे लाडू इकडे तिकडे रेंगतोय, पण तो थंड झाला ना की व्यवस्थित तो त्याचा आकार घेतो. मस्तच. कोणी म्हणेल का हा लाडू साबुदाण्याचा बनलेला आहे, तर मोतीचूरचाच लाडू दिसतोय ना. पाहता क्षणी खावसा वाटेल, ज्यांना उपवास नाही ते सुद्धा मागून खातील असाच आपला sabudana मोतीचूर लाडू बनून तयार झालाय. तर वरतून मी पिस्त्याने गार्निश केलं. मस्तच, काय भारी दिसतोय. तर ही रेसिपी एकदा ट्राय करायलाच हवी. लाडू जर थोडा रेंगत असेल तर हलवा म्हणून खा, पण जरूर बनवा. एवढा खायला अप्रतिम लागतो, तर हा बनवलाच पाहिजे. नवीन काहीतरी आहे, ट्राय करायलाच हवं. तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्कीच व्हायला हवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.